आज सगळीकडे चर्चा मराठा आरक्षणाची. इतक्या वर्षांचा लढा, आंदोलन, मोर्चे, उपोषण या सगळ्यानंतर आता कुठं मराठ्यांना आरक्षण मिळेल अशी शक्यता निर्माण झालेली दिसतीये. या लढ्यामध्ये अधिकाधिक मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातले मराठा समाज एकत्र आल्याचं आपण पाहिलं, पण याच लढ्यामध्ये सामील नसलेला मराठा म्हणजे विदर्भातला मराठा समाज. कारण इथल्या मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न कित्येक दशकं आधीच मिटला. त्यांना हुशारीचा मार्ग दाखवला होता तो पंजाबराव देशमुखांनी. खरं तर पंजाबराव देशमुख यांनी समस्त महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाच हा उपाय सांगितला होता, पण तेव्हा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने जमीनदार असल्याचा, मराठा असल्याचा आणि पाटीलकीचा अभिमान तेव्हा बाळगला आणि तेव्हा त्यांना स्वतःला कुणबी म्हणून घेणं कमीपणाचं वाटत होतं आणि तिथेच मराठा समाजाचा घात झाला. नाहीतर ही वेळ आज मराठा समाजावरती आली नसती. झालं काय समजून घ्या. भारत स्वतंत्र झाला होता, संविधान निर्मिती सुरू होती, घटनेचा मुख्य मसुदा लिहिण्याची जबाबदारी होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे आणि या संविधान सभेमधले विदर्भाचे प्रतिनिधी होते डॉक्टर पंजाबराव देशमुख, ज्यांना महाराष्ट्रातल्या कृषी आणि शिक्षण क्रांतीचे जनक म्हटलं जातं. दलितांसाठी मंदिर खुलं करण्याच्या आंदोलनादरम्यान पंजाबराव देशमुख आणि बाबासाहेबांमध्ये चांगली मैत्री निर्माण झालेली. एके दिवशी अस्वस्थ झालेले पंजाबराव देशमुख डॉक्टर बाबासाहेबांच्या घरी त्यांना भेटायला पोहोचले होते. डॉक्टर बाबासाहेबांनी पंजाबरावांची अस्वस्थता ओळखली. पंजाबरावांनी विषय काढला. बाबासाहेब संविधानात दलितांना आरक्षण देत आहेत, पण त्यांनी दलितांसोबतच शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या इतर अनेक मागास जातींनाही काही सवलती द्याव्यात असं त्यांचं म्हणणं होतं. त्यावरती डॉक्टर बाबासाहेबांनी स्पष्ट केलं, अशा जातींची संख्या प्रचंड असल्यामुळे इतक्या कमी काळात त्यांची मोजणी आणि अभ्यास करणं शक्य नाही, त्यामुळे विचारपूर्वक घटनेमध्ये तीनशे चाळीस कलम आधी जोडण्यात आलंय असं उत्तर बाबासाहेबांनी दिलं. म्हणजेच घटनेच्या तीनशे चाळीस या कलमानुसार असा आदेश देण्यात आला की स्वतंत्र भारताचे पहिले सरकार अस्तित्वात आल्यानंतर त्यांनी राष्ट्रपतींच्या आदेशाने एक कमिशन नेमावं आणि या कमिशनने देशभर आरक्षणास पात्र अशा सर्व जातींची माहिती काढून सरकारला द्यावी. याप्रमाणे पुढे घडलंही. जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली पहिलं सरकार देशात स्थापन झालं. आंबेडकरांनी संविधानात केलेल्या तरतुदीनुसार एकोणीसशे त्रेपन्न साली कालेलकर आयोग आणि त्यानंतर एकोणीसशे एकोणऐंशी ला मंडल आयोग गठीत करण्यात आला. पण त्यावेळेला पंजाबरावांना अपेक्षित असलेलं मराठा समाजाला आरक्षण मिळू शकलं नव्हतं. मराठा समाज बहुसंख्येने शेती करत असल्यामुळे, तो मुळातच कुणबी असल्यामुळे त्यांनी कागदोपत्री कुणबी जात लावावी यासाठी पंजाबराव देशमुखांनी भरपूर प्रयत्न केला. तेव्हा डॉक्टर पंजाबराव देशमुख देशाचे पहिले कृषी मंत्री होते. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला कुणबी प्रवर्गात टाकावं म्हणून मुंबईच्या मराठा मंदिरमध्ये बैठक बोलवली. या बैठकीला मराठा समाजातील दिग्गज नेते उपस्थित होते. कुणबी ओबीसीत शेतकरी, कष्टकरी, संपूर्ण कुणबी आणि अठरा पगड समाज ओबीसी मध्ये असला पाहिजे ही भूमिका पंजाबराव देशमुखांनी मांडली.
आजच्या मराठ्यांची जात कुणबी आहे हे अनेक वेळा ऐतिहासिक पुराव्यांवरनं सिद्ध होतं, याबद्दल त्यांनी भूमिका मांडली. मराठा समाजातील उणीवा नेमक्या टिपून त्या पूर्ण करण्यासाठी आरक्षण हा उपाय असल्याचं त्यांनी तिथं मांडलं. यावरूनच त्यांनी भविष्याकडे दृष्टी ठेवून मराठ्यांनी आपल्या प्रमाणपत्रावर कुणबी असल्याची नोंद करण्याचं आवाहन केलं. पण यापैकी विशेषतः मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांनी आम्ही क्षत्रिय जमीनदार आहोत, मग स्वतःला कुणबी मागासवर्गीय कसं म्हणून घ्यायचं हा प्रश्न उपस्थित त्यांनी केला. इथंच ते फसले आणि त्यानंतरच्या काळात हेच मराठा समाज आरक्षण मिळवण्यासाठी अजूनही लढतोय. पण तेव्हा हुशारी दाखवली ती विदर्भातल्या मराठा नेतृत्वाने. पंजाबराव देशमुखांचं ऐकून तिथल्या कागदपत्रांवर कुणबी अशीच नोंद करण्यात येऊ लागली आणि याचा परिणाम पुढे जेव्हा ओबीसींसाठी आरक्षण लागू झालं तेव्हा विदर्भातील मोठ्या प्रमाणात मराठा कुणबी समाज याचा लाभ घेऊ शकला. आरक्षणाचा निकष हा जात पात किंवा संप्रदाय नसावा, तर आर्थिक दुर्बल घटक असावा. मग तो घटक कोणत्याही जातीचा, धर्माचा वा पंथाचा असो, अशा घटकांना आरक्षण उपलब्ध करून देण्यात यावं हा विचार पंजाबराव देशमुखांनी प्रभावीपणे बावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला घटना समिती समोर भाषण करताना मांडला होता. कुणब्यांच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला मसुदा समितीचे अध्यक्ष बाबासाहेब आंबेडकरांना सरदार वल्लभभाई पटेल, पंजाबराव देशमुख, बिहारचे रामचंद्रापुरी भेटले. यानंतर ओबीसी आयोग नेमला जाऊन मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी राज्यघटनेत तीनशे चाळीसव्या कलमानुसार तरतूद करण्यात आली. शेतकरी, कष्टकरी, कुणब्यांकरिता आरक्षणाचा मार्ग मोकळा करण्यात पंजाबरावांचा सर्वार्थानं पुढाकार होता. विदर्भाने त्याकाळी पुढारलेला विचार दाखवला आणि म्हणूनच आज त्यांना आरक्षणाची लढाई लढावी लागत नाहीये. विदर्भातील शेतकरी कुणबी नोंदी करू लागले, मात्र मराठा ही प्रदेशात्मक संज्ञा मराठवाड्यातील कुणब्यांनी लावली आणि ते आरक्षणापासून वंचित राहिले. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा नेतृत्वाने पंजाबराव देशमुखांचं म्हणणं तेव्हा समजून घेतलं असतं, ऐकलं असतं तर राज्यातील सर्व मराठा घटकांना या आरक्षणाचा लाभ मिळाला असता. म्हणूनच जेव्हा जेव्हा मराठा आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रात चर्चेत येतो तेव्हा तेव्हा पंजाबराव देशमुखांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि यावरती तुमची प्रतिक्रिया काय, कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.